नेरळ माथेरान मिनी ट्रेनचा मुहूर्त अखेर ठरला असून सहा नोव्हेंबरपासून ही ट्रेन पर्यटकांच्या दिमतीस राहणार आहे. यासाठी माथेरान रेल्वे स्थानकात जय्यत तयारी सुरू असून माथेरान मिनी ट्रेन सुरू झाल्यामुळे पर्यटकांना नक्कीच दिलासा मिळाला असून माथेरानच्या पर्यटनामध्ये यामुळे नक्कीच वाढ होणार आहे. नागमोडी वळणे घेत तब्बल एकवीस किलोमीटर घाट रस्ता पार करत ही ट्रेन माथेरानमध्ये पोचत असते. त्यामुळे माथेरान मिनी ट्रेनचे आकर्षण समस्त देशवासियांना व आंतरराष्ट्रीय स्तरावरतीही असल्याने मिनी ट्रेन माथेरानची मुख्य जीवनवाहिनी आहे. सध्या या मार्गावरती फक्त दोनच फेऱ्या सुरू होणार असून नेरळहून सकाळी आठ पन्नासला पहिली तर अकरा तीसला दुसरी ट्रेन सुटेल, तर माथेरानमधून दोन पंचेचाळीस व चार वाजता परतीचा प्रवास करेल.